आपला पहिला प्रश्न आहे आजचा, एका चौरसाकार भूखंडाच्या बाजूची लांबी 60 मीटर आहे. या भूखंडाला 3 पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी प्रति मीटर रुपये 25 दराने किती खर्च येईल? एका चौरस आकार म्हणलं की पोरांनो आपण लक्षात घ्यायचं तो चौरस असेल. काय असेल तो? चौरस. चौरस म्हटलं की चौरसाच्या चारही बाजू कशा असतात रे? समान लांबीचे असतात. असतात की नाही? समान लांबीचे असतात. भूखंड म्हटलं तर जमिनीचा तुकडा, त्याची लांबी पोरांनो चौरसाची एक बाजू जर 60 मीटर लांबीची असेल तर बाकीच्याही त्याच्या बाजू किती मीटर लांबीची असतील रे? 60. ही पण 60 असते, हा ही पण 60 असते आणि ही पण 60 मीटर लांबीची असते. त्याला 3 पदरी कुंपण घालायचे. बघा परिमिती म्हणलं की या कडेवरच म्हणजे ह्या बाजूची बेरीज असते, ह्या बाजूची काय असते? बेरीज असते. लक्षात ठेवा. परिमिती म्हणलं की बाजू बाजूची काय असते? बेरीज असते. कळतंय का? आणि असे तारेचे कुंपण घालायचं असेल किंवा शेताला चक्रा मारायचं असेल किंवा मैदानाला जर चक्कर मारायचं असेल तर हे मात्र परिमितीच काढायचं त्या ठिकाणी. आणि मध्ये जर म्हणलं मध्ये फरशा बसवायच्या असेल एखाद्या वर्गामध्ये तर मात्र क्षेत्रफळ करावं लागतं. मध्ये म्हणलं तर क्षेत्रफळ आणि बाजूने जायचं म्हणलं तर काय असेल ते परिमिती. येते का लक्षात? जर तुम्हाला म्हणलं की वर्ग आहे, या वर्गामध्ये फरशा बसवायचे तर त्यावेळेस असा प्रश्न आला तर मग त्याचं काय करायचं आपल्याला? क्षेत्रफळ काढायचं. ठीक आहे, काय करायचं? क्षेत्रफळ. आता आपल्याला म्हणलं की 3 पदरी तारेचे कुंपण घालायचे, मग आता आपल्याला परिमिती करायची. आपल्याला हे चौरसाची परिमिती बरोबर काय असते बघा. बघा चौरसाची परिमिती आपण करतो, चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू. ठीक आहे, 4 गुणिले बाजू, 4 करा. बाजू किती आहे पोरांनो? 60. जर असं केलं तर उत्तर किती येईल? 4 0 0 4 सख 24, म्हणजेच किती येईल? 240 मीटर. 240 मीटर. मग हे 240 मीटर काय झालं? एक फेरी मारली. आपल्याला किती फेऱ्या मारायचे रे? किंवा किती पदरी तारेचे कुंपण करायचे रे? 3 पदरी. मग ह्या 240 ला पोरांनो 240 ला 3 न गुणायचं, कारण 3 पदरी कुंपण घालायचे. मग आपल्याला ती तार तेवढी किती लागणार आहे हे कळलं, किती तार लागणार आहे ते कळलं आपल्याला. किती येईल? 3 0 0 3 4 12 2 हातचा 1 3 2 6 1 7, म्हणजे 720 मीटर तार लागेल. किती मीटर लागले? 720 मीटर तार लागेल. आणि पोरांनो आपल्याला खर्च विचारले, खर्च किती येईल? मग 720 मीटर, एका मीटरला किती खर्च येणार आहे? प्रति मीटर बघा म्हणले त्यांनी, प्रति मीटर एका मीटरला किती रुपये खर्च येणार आहे? किती रुपये खर्च? 25 रुपये. मग 720 मीटरला किती? म्हणून काय करतो आपण 720 गुणिले 25, एका मीटरला 25 रुपये, मग 720 रुपयाला किती? तर मग आपण गुणाकार करतो त्याचा. 25 0 0 25 दोन्ही 50, 50 0 हातचे 5, 25 7 175, 25 7 175, 175 मध्ये 5 मिळवला तर झाले 180. किती झाले? 180. आणि मग आपलं उत्तर येईल पोरांनो किती? 18,000 रुपये लागतील. किती लागतील रे? 18,000 रुपये एवढा खर्च येईल. कळेल का? तर अशी आपण 5 7 10 गणित घेणार आहोत. किती?